अनुभव क्रमांक 1. त्या रात्रीचा रस्ता आजही माझ्या डोळ्यासमोर आहे. काळोखात लपलेला, शांत आणि भीतीने भरलेला. मी आज तुम्हाला माझ्या आयुष्यातील असा एक प्रवास सांगणार आहे जो मी कधीच विसरू शकणार नाही. तो होता मुंबईहून कोल्हापूरकडे जाण्याचा. पण त्या प्रवासात मला भेटली एक प्रवासी, जी माणूस होती की काहीतरी वेगळं, मला आजही माहीत नाही. रात्री 1:30 वाजले होते. हायवे जवळजवळ रिकामा होता. दिव्यांचा प्रकाश थोडा थोडा पुढे जात होता. बाकी सगळीकडे फक्त अंधार. मी गाडीत एकटाच होतो. रेडिओ ऑफ, फक्त इंजिनचा आवाज आणि अधूनमधून वाऱ्याची झुळूक. टोल नाका आला. खिडकी खाली करून पैसे दिले. टोलवर उभा असलेला माणूस माझ्याकडे एकटक पाहत होता. त्याने विचारलं, रात्री एवढ्या उशिरा एकटं? मी हसलो, हो हो, काम होतं. तो फक्त मान हलवून पैसे घेतो, पण त्याच्या डोळ्यात एक विचित्र सावधपणा होता. टोल पार करून साधारण 15 मिनिट झाली असतील. रस्त्याच्या कडेला काहीतरी पांढरं चमकलं. गाडी जवळ नेल्यावर दिसलं, पांढऱ्या साडीत एक बाई, केस मोकळे, डोकं खाली. मी गाडी थांबवली. खिडकी थोडी खाली करून विचारलं, कुठे जायचं आहे? ती काही बोलली नाही, फक्त मागची सीट उघडून बसली. त्या क्षणी गाडीच्या आतलं तापमान अचानक कमी झाल्यासारखं वाटलं. AC बंद होता, तरी थंडगार हवा. मी आरशातून पाहिलं.
ती खिडकीबाहेर बघत होती. चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. गाडी पुढे चालू होती, पण काहीतरी चुकीचं वाटत होतं. ती बाई अजूनही एक शब्द बोलली नव्हती. फक्त शांत बसून बाहेर बघत होती. मागून हलक्या आवाजात श्वास ऐकू येत होता, जरा जास्तच जड. मी आरशातून पुन्हा पाहिलं, पण तिचा चेहरा सावलीत गडप होता. डोळे दिसत नव्हते. मी हलक्या आवाजात विचारलं, कुठे उतरायचं आहे? उत्तर नाही. फक्त श्वास जड झाला. आणखी 15 मिनिटं झाली. पुढचा टोल नाका आला. टोलवरचा माणूस खिडकीतून आत पाहतो आणि त्याचा चेहरा पांढरा फटक पडतो. सर, तुम्ही तर आधीच गेलात ना? आताच. मी गोंधळलो. काय? नाही, मी पहिल्यांदाच येतोय. तो काही बोलला नाही. फक्त नोट घेतली आणि गाडी पुढे जाऊ दिली. गावाजवळ पोहोचत होतो. अचानक ती बाई बोलली, पहिल्यांदाच. इथे थांबवा. तिचा आवाज फारच हळू, पण थेट कानात घुसणारा. मी गाडी बाजूला घेतली. मागे वळून पाहिलं. मागची सीट रिकामी होती. दार उघडलं नव्हतं. सीटवर थोडं ओलं चिन्ह होतं, जणू पावसात भिजलेली कोणीतरी बसली होती. दुसऱ्या दिवशी गावात विचारलं. एक म्हातारा हसून म्हणाला, त्या रस्त्यावर एका बाईचा अपघात झाला होता. पांढरी साडी, घरी जाताना ट्रकने उडवली. प्रेत मिळालंच नाही. म्हणतात ती अजूनही जात असते. कुणी गाडी थांबवलं तर बसते आणि घरी पोहोचण्याआधीच गायब होते.
त्या रात्रीनंतर मी त्या रस्त्यावर कधीच गेलो नाही. आजही कधी एकटा प्रवास करताना रस्त्याच्या कडेला पांढरं चमकलं की माझं हृदय धडधडू लागतं, कारण कदाचित ती पुन्हा माझी वाट बघत असेल. अनुभव क्रमांक 2. गावातल्या जुन्या गोष्टी कधीकधी फक्त गोष्टी नसतात, त्या खऱ्या असतात. आणि ज्या गोष्टींमध्ये पाणी, अंधार आणि शांतता असते, त्या गोष्टी अधिकच भयानक असतात. माझ्या आईच्या गावातील एक गोष्ट आज मी तुम्हाला सांगत आहे, जिथे एक विहीर आहे आणि त्या विहिरीत काहीतरी आहे जे तिथे नसावं. दिवाळीनंतरच्या सुट्टीत मी आईच्या गावाला गेलो होतो. गाव अगदी निसर्गाच्या कुशीत, मातीचं घर, गवताचा छप्पर, ओसरीवर बसलेले म्हातारे मंडळी आणि चारही बाजूंनी शेत. संध्याकाळी हवा गार होती. मी आणि माझा चुलत भाऊ गणेश शेतात फिरायला निघालो. गावाच्या टोकाला गेल्यावर एक जुनी पडकी विहीर दिसली. तिचा काठ तुटलेला, झाडाझुडपांनी अर्धा झाकलेला. त्याभोवती अजब शांतता होती. ना बेडकांचा आवाज, ना कीटकांचा गोंगाट, काहीच नाही. इथे कोणी जात नाही का? मी विचारलं. गणेशचा चेहरा गंभीर झाला. डोळ्यांनी नको विचारूस असा इशारा केला आणि फक्त एवढंच म्हणाला, इथे गेलं की लोक परत येत नाहीत असं म्हणतात. त्या रात्री गावात उत्सव होता, पण माझं लक्ष फक्त त्या विहिरीकडे होतं. रात्री झोपायचा प्रयत्न केला, पण बाहेरून पाण्याचा हलका आवाज येत होता, जणू पाणी कुणी ढकलत होतं किंवा ढवळत असल्याचा आवाज माझ्या कानी सतत येत होता. गणेश गाढ झोपला होता. मी हळूच बाहेर पडलो.
गावाच्या शेवटच्या घरापर्यंत पोहोचलो आणि पुढे फक्त पायवाट होती, चंद्रप्रकाशात लख्ख दिसणारी. विहिरीच्या जवळ गेलो. काठावर उभा राहून खाली पाहिलं. पाणी काळं होतं, अगदी स्थिर. पण अचानक त्यात लहान लहान बुडबुडे यायला लागले आणि मला असं वाटलं की काहीतरी पाण्याखाली हलतंय. अचानक पाण्यातून एक पांढरा हात वर आला. तो हात बारीक, हाडकुळा, पण त्यावर लांब टोकदार नखं. हात वर येऊन काठ पकडणार एवढ्यात मी मागे सरकलो, पण पाय घसरला. माझं हृदय जोरात धडधडत होतं. मी कसाबसा समतोल साधला आणि त्याच क्षणी तो हात पाण्यात परत गेला. पण पाण्याचा आवाज अचानक बंद झाला, जणू काहीच घडलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी मी गावातल्या आजोबांना विचारलं. ते हळू आवाजात म्हणाले, त्या विहिरीत एक बाई मारली गेली होती. तिचा प्रेत कुणालाही कधी मिळाला नाही. असं म्हणतात ती अजूनही तिथे आहे, लोकांना आत खेचते. गावातील कोणी त्या विहिरीचं पाणी वापरत नाही, तिथे जात नाही. गणेशने सांगितलं, गेल्या 10 वर्षात तिथे 2-3 लोक गायब झाले आहेत. गाव सोडायच्या आधी मी पुन्हा त्या विहिरीपाशी गेलो. यावेळेस दिवस होता, पण पाणी अजूनही काळं आणि स्थिर. मी पाहत होतो आणि मला शपथ, त्या पाण्याखाली पुन्हा तोच पांढरा हात हलताना दिसला. त्या दिवसानंतर मी तिथे कधी गेलो नाही. त्या दिवसानंतर मी तिथे कधी गेलो नाही. पण जेव्हा कुठे विहीर दिसते, माझ्या डोळ्यासमोर तो पांढरा हात आणि काळं पाणी येतं आणि माझ्या कानात पाण्याचा मंद आवाज घुमतो. तर मित्रांनो, हे होते माझे 2 अनुभव, जे माझ्या आयुष्यातील अनमोल आठवणी आहेत. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.